कथा आहे उना गुरुसेवा, श्रद्धा आणि निष्ठेचे तेजस्वी उदाहरण धाग धौम्य मुनी आणि अरुणी पांचाळ यांची. धौम्य मुनी हिमालयाच्या पायथ्याशी आश्रमस्थ होते. त्यांच्या शिष्यांमध्ये अरुणी नावाचा शिष्य विशेष होता. भक्तीबद्दल शास्त्र म्हणते, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वर, श्री सद्गुरु साक्षात परम ब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः.
अरुणी, शेताला पाणी लागले आहे, पण नाली फुटली आहे. तू जा, पाणी शेतात वळव. अरुणी नालीकडे धावत गेला. त्याला दिसलं, पाणी शेत वाचवण्याऐवजी द्रुत गतीने कोसळत खाली वाहत होतं. शेत पाण्याच्या पातळीपेक्षा वर आहे, म्हणून वाहणारे पाणी त्या जमिनीकडे पोहोचूच शकत नाही.
अरुणीने हातांनी मातीचा अडथळा उभारला, पण पाण्याचा एवढा प्रचंड वेग होता की क्षणार्धात सारी माती वाहून गेली.
त्याने माती घालून, दगड ठेवून पाणी अडवण्याचा प्रयत्न केला, पण पाण्याचा जोर प्रचंड होता. अरुणीने मोठे मोठे दगड उचलून नालीत टाकले. त्याने माती टाकली, दगड रचले, पण पाण्याचा वेग इतका प्रचंड होता की प्रत्येक प्रयत्न व्यर्थ ठरला.
श्री सद्गुरूंनी आज्ञा दिली आहे, हे काम अपूर्ण राहू नये. काहीही झाले तरी पाणी शेतात पोचलंच पाहिजे. अनेक प्रयत्न अयशस्वी झाले तरी अरुणी हार मानला नाही. तो ध्यानस्थ बसलाद उपाय शोधण्यासाठी. शिष्याच्या मनात श्रद्धेचा दीप प्रज्वलित झाला. त्याने स्वतःचे शरीरच नालीत आडवे घातले. क्षणोक्षणी वेळ सरत होती, पण अरुणी तिथेच स्थिर राहिला. थंडगार पाणी छातीवरून वाहू लागले, पण अरुणी हलला नाही. पाणी शेतात वळू लागले, पण अरुणी हलला नाही.
हे सर्व आता माझ्या हातात आहे. मला हे पूर्ण करावंच लागेल.
सद्गुरु सेवा हरच माझा धर्म. माझे शरीर जरी थकलं तरी सद्गुरूंचं कार्य पूर्ण झालं पाहिजे. बराच वेळ गेला, अरुणी परतला नाही.
अरुणी कुठे गेला असेल? इतका वेळ झाला तरी परतला नाही.
धौम्य मुनी शेताकडे गेले. तिथे जे दृश्य दिसले ते पाहून त्यांचे हृदय द्रवलं. त्यांनी पाहिले, अरुणी स्वतःच्या छातीने नाली अडवून पडला आहे आणि पाणी शेतात जात आहे.
अरुणी बाळा, उठ. तू स्वतःला यातना देऊनही माझी आज्ञा पूर्ण केलीस.
गुरूंच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. त्यांना असा शिष्य लाभल्याचा अभिमान वाटला. धौम्य मुनींनी अरुणीला उभं केलं आणि आनंदाने आशीर्वाद दिला. अरुणी, तुझ्या या निष्ठेमुळे तुला आयुष्यात कधीही पराभव होणार नाही. विजय नेहमी तुझाच राहील.
धौम्य मुनींच्या आशीर्वादाने अरुणी पुढे महान विद्वान झाला.
त्याची कथा पुढे पुढे गुरुभक्तीचे प्रतीक म्हणून ओळखली जाऊ लागली. जगातील सर्व शास्त्र, वेद, उपनिषद यांचे तत्व एकच सांगते, खनीन श्री sadhguru सेवा सर्वोच्च आहे.
आचार्यात पादमादत्ते पादं शिष्यः स्वमेधया. पादं सब्रह्मचारिभ्यः पादं कालक्रमेण च हान.
म्हणजे शिष्याला ज्ञानाचा खजिना सद्गुरूकडून, स्वतःच्या बुद्धी विवेकातून, सहचर शिष्यांकडून आणि काळाच्या प्रवाहातून मिळतो. अरुणीची कथा या सत्याला अधोरेखित करते. खरी विद्या म्हणजे निष्ठा, सेवा आणि आज्ञाधारकपणा. त्यागानेच खरा तेज निर्माण होतो. अरुणीच्या देहत्यागासमान कष्टांनी त्याला अमरत्व दिले.
यथा दीपो निवातस्थो नेंगते सोरमा स्मृता योगिनो यतचित्तस्य युञ्जतो योगमात्मनः.
जसे वाऱ्याशिवाय दीप स्थिर राहतो, तसेच निष्ठेने स्थिर राहणारा शिष्य जीवनात दिव्य प्रकाश पसरवतो. धौम्य मुनी आणि अरुणी पांचाळ यांची ही कथा आजही आपल्याला प्रेरणा देते. sadhguru सेवेतूनच जीवनाची खरी उंची गाठता येते. तस्मात् शिष्यः सदा कुर्यात गुरुसेवां समाहितः.